नमस्कार मित्रो, स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या या आपल्या रेल्वे अपडेट विषयीच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, समोर आपल्याला रेल्वेचं स्टेशन दिसत आहे बीडच्या आणि आपण या बीड रेल्वे स्टेशनपासून पश्चिम बाजूला आहोत आणि या ठिकाणी कशा प्रकारचं सध्या रेल्वे लाईनचं काम चालू आहे, रेल्वे ट्रॅकचं काम चालू आहे ते आपण आता बघणार आहोत. या ठिकाणी 26 जानेवारीला बीडला रेल्वे येणार आहे अशा प्रकारची चर्चा सध्या संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये सुरू आहे आणि खूप उत्सुकता सर्व बीड जिल्हावासियांना लागलेली आहे बीडला रेल्वे येण्याची. परंतु 26 जानेवारीला बीडला रेल्वे ही असे नियमितपणे वाहतुकीसाठी न येता ते CSR टेस्टिंगसाठी बीडला रेल्वे येणार आहे. ज्याप्रमाणे मागे नवगण राजुरीपर्यंत CSR टेस्टिंगसाठी रेल्वे आलेली होती, अगदी तशाच प्रकारची टेस्टिंगसाठी रेल्वे आता 26 जानेवारीला बीडपर्यंत येणार आहे. आणि सध्या आपण बघतो या ठिकाणी खूप वेगाने काम सुरू आहे. जी एक इंजिन गाडी या ठिकाणी रेल्वे रुळावरून आलेली आहे, ते काय काम करते ते आपण बघूयात आता. या गाडीमध्ये ही रेल्वे रुळावरती अशा प्रकारे वेल्डिंग वगैरे काम करण्यासाठी जे मशीन उतरण्यात आलेलं होतं ते आता गाडीमध्ये चढवण्यात आलेलं आहे. आणि इकडे आपण बघतोय खूप मोठी यंत्रणा कामगारांची या ठिकाणी कार्यरत आहे.
हे ट्रॅक फिटिंगचं काम सध्या करत आहेत. हे पश्चिम बाजूला बीड रेल्वे स्टेशनच्या पश्चिम बाजूला म्हणजेच नवगण राजुरीकडे जात असताना जो रेल्वे ट्रॅक आहे त्यावरती हे ट्रॅक चेंजिंग करण्याचं काम झालेलं आहे आणि हे ट्रॅक साईडला ढकलण्याचं काम सध्या हे बांधव आपल्याला करत असताना दिसत आहेत. कब आने वाले भैया? 26 को. ही यापूर्वी बसवलेली काळ्या रंगाची जे पटरी आहे ती आता बदलण्यात आलेली आहे. ती आता बाजूला काढण्याचं काम हे कामगार बांधव करत आहेत. आणि आपण बघतोय सध्या हे आता लाल रंगाची पटरी म्हणजे ही कायम राहणारी पटरी आता बसवलेली आहे. अशा प्रकारचं वेगवेगळं काम हे कामगार बांधव या ठिकाणी सध्या करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. खूप मोठी यंत्रणा सध्या या ठिकाणी कामावरती आहे रेल्वेच्या, त्यामुळे काम अतिशय वेगाने प्रगतीपथावर आहे. सर्वांच्या सहकार्याने आणि एकजुटीने हे अशा प्रकारे जुने रेल्वे ट्रॅक सध्या बाजूला सारण्याचं काम या कामगार बांधवांचं सुरू आहे.
खूप जोखमीचं आणि रिस्की काम आहेत असे सर्व हे, परंतु सर्वांच्या एकीच्या बळाने आणि एकजुटीने ही कामे अतिशय आनंदाने हे कामगार करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आता आपण प्रत्यक्ष रेल्वे स्टेशनकडे जाऊन आता नेमकी काम कसं झालेलं आहे रेल्वे स्टेशनवरती प्लॅटफॉर्मचं, रेल्वेच्या प्रशासकीय इमारतीचं ते पाहणार आहोत. आता सध्या या ठिकाणी हे लाल रंगाचे रेल्वे रूळ बसवलेले आपण बघतोय. काळ्या रंगाचे रेल्वे रूळ असे काढून बाजूला टाकलेले आहेत. आवश्यक त्या ठिकाणी असे वेल्डिंग वगैरे करण्यासाठी ही मशीन गाडी या ठिकाणी उभी आहे. या गाडीमध्ये मशीन्स आहेत आणि इकडे त्या कामगार बांधवांचं वेगळं काम सुरू आहे. सध्या रेल्वे रुळावरून या अशा मशीन वाहून नेल्या जातात. इथे बघतोय आता हे इथून हे मटेरियल सर्व उचलून या गाडीमध्ये टाकलं जातंय. ही मालवाहू गाडी आहे. खाली उतरण्यासाठी चढण्यासाठी हा या ठिकाणी मार्ग पुलाच्या बाजूला बनवण्यात आलेला आहे. या रेल्वेच्या रुळाला या ठिकाणी वेल्डिंग करण्यात आलेली आहे. या ठिकाणी व्यवस्थित घासण्याचं काम हे बांधव करत आहेत. वेल्डिंग केल्यानंतर फिनिशिंग करण्याचं काम सध्या हे बांधव करतात.
अशी वेगवेगळी कामे सध्या या यंत्रणेच्या सहाय्याने या ठिकाणी सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तर अशी परिस्थिती आहे मित्रांनो ही बीडच्या रेल्वे स्टेशनच्या पश्चिम बाजूच्या कामाची. आता पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत बीडच्या रेल्वेचं रेल्वे स्टेशन जवळचं काम, प्लॅटफॉर्मचं काम आणि तेथील परिस्थिती कशी आहे. तर भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार. जय हिंद, जय भारत. Be happy and be positive.